नमस्कार, मी नम्रता मुरकर Riddhicreationच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. आज शाही पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर जास्त वेळ न काढता रेसिपीकडे वळूया. शाही पालक पनीर बनवण्यासाठी इथे अर्धी पालकची जुडी घेतलेली आहे. दांडे काढून टाकायचे आहेत. इथे आपल्याला पानं उकळण्यासाठी तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाणी जास्त घ्यायचं नाही, कारण हेच पाणी आपल्याला पुढे भाजीसाठी वापरायचं आहे. पाणी टाकून द्यायचं नाही, कारण त्यामध्ये भाजीचे पूर्ण क्षार उतरणार आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये ही पानं टाकायची आहेत. दोन मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता बघा दोन मिनिटं झालेले आहे. उकळायला ठेवलं तेव्हा पानांचा रंग पोपटी होता, आता गडद हिरवा झालेला आहे. गॅस बंद करायचं आणि हे गार झाल्याच्या नंतर मिक्सरला लावून फाईन पेस्ट करून घ्यायची. पालक आता गार झालेले आहे. अशा पद्धतीने एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पनीर शेलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी एक चमचा तेल, दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडला पलटून घेऊया. पनीर शेलो फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला वाटणाचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण तमालपत्र टाकूया, एक दालचिनीचा तुकडा, तीन वेलची, एक मोठी वेलची आणि दहा काळी मिरी. त्याचप्रमाणे अर्धा टीस्पून जिरं. इथे मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा चिरून घ्यायचा आहे. आलं, बदाम, काजू, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण पाकळ्या, तीन मीडियम साईजचे टोमॅटो, आता हे भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि गार करून घेऊया. आता ह्या एका पनीरचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चार तुकडे करायचे आहेत. लसूण पाकळी आणि थोडासा आल्याचा तुकडा घे-, घ्यायचा आहे, कारण आपण वाटणासाठी पण आलं घेतलेलं आहे. अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. आता हे गार झालंय, वाटून घेऊया. वाटणासाठी हे पालक उकडवून जे राहिलेलं पाणी आहे तेच घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घेतली आहे. आता फोडणी करून घेऊया. दोन टेबलस्पून तेल, लसूण ठेवलेली लसूण घालायची आहे. टेचून ठेवलेली आले लसूण घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आले लसूण पेस्टला सोनेरी रंग आलेला आहे. आता पालकची पेस्ट टाकूया. मध्ये वाटून ठेवलेलं वाटण टाकायचं आहे आणि आता यामध्ये पनीर क्यूब्स ॲड करूया. आणि लास्टला रेस्टॉरंट सारख्या टेस्टसाठी यामध्ये एक चमचा अमूल बटर ॲड करायचं आहे. आता गॅस बंद करूया. थोडीशी क्रीम ॲड करायची. शाही पनीर तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.